अप्पर कुंडलिका प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून त्याचा एक दरवाजा सोडण्यात आला आहे. वडवणी तालुक्यातील सोन्नाखोटा येथील अप्पर कुंडलिका प्रकल्प हा ओव्हरफ्लो झाला आहे. सदर ओव्हरफ्लो आज रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता झाला आहे. यावेळी भाजपाचे माजी आमदार केशवराव अंधाळे यांनी जलपूजन करत त्या ठिकाणी पुष्प अर्पण केले. पाण्याचा वाढता प्रवाह पाहता या अप्पर कुंडलिका धरणाचा एक दरवाजा झिरो पॉईंट दहा मिलीमीटर उघडण्यात आला आहे. यामुळे नदीपात्रामध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सोडण्यात आला आहे. हा जलप्रकल्प भरल्यामुळे परिसरातील नागरिक तसेच शेतकरी बांधव यांनी समाधान व्यक्त केले आहे. यंदा हा प्रकल्प कधी भरणार याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. मात्र हा प्रकल्प ओव्हरफ्लो होऊन याचा एक दरवाजा सोडण्यात आला आहे.